हा, आलो, शॉपमध्ये आलो. हॅलो. अरे, स्पायसी स्पायसी मस्त ऑर्डर मागवलेली पहिली आपली. आलो भाई, मस्त जोड घ्या का जर पाव लागते, एक्स्ट्रा पाव घे किती पण.
सोहळा लाखो वारी.
काय म्हणतो?
हा.
बापरे, एवढा मोठा आहे.
तुझ्या हाताशी मी जर सुटलो मग गेलो म्हणून समजायचा.
हा. काय म्हणता?
हा.
एवढा मोठा, काय म्हणता?
गोष्ट करतो और महाराष्ट्राचा आळंदी.
तरी पण हा. काय म्हणता?
हे एकादशी.
एवढी पब्लिक असं तरी आ, लाखोवर असेल ना?
लाखो येड्या, दहा लाखाच्या पुढं.
एवढी पब्लिक?
तू बघ फक्त.
ओ my God, बापरे, नाही माहिती आपल्याला एवढं काय.
तू जाऊन बघ.
हा ना?
तुला असा का असा.
हा.
हा हा.
हा हा शपथ.
आपल्या वारीला दोन्ही बाजूने दोर लावतात.
हा, आपण आपली मागच्या वेळेसची the the- मस्त होती ना ती. आपल्या युट्यूबला आहे मंडळी, बघू शकता. युट्यूब चॅनल आहे आपलं.
आणि ती कशी ती सप्तेची.
Hi everyone, welcome back to another new vlog. So सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान, मस्त, गुडगुडीत, फिट अँड फाईन असणार आहे. सो चलो, मॉर्निंग झाली आपली आताच जस्ट. आता वाजले सव्वा नऊ, तर लेटच उठलो आज मी. आणि चला, आपला आज बोलू ब्लॉग आज पण कंटिन्यू करू रँडमली जस्ट, कारण की आपले एक महिना झाला होता लास्ट टाईम, तर आपले एक ब्लॉग काय आपले होतच नव्हते. कामाचा व्याप म्हणजे एवढा लोड असल्यामुळं काहीच ब्लॉग आपले होत नव्हते. सो चलो, आता आपण कंटिन्यू करू परत. चलो, झाली मॉर्निंग आपली आता. आता आता मस्त आपण हेवी नाश्ता करू ॲज युजल. आपला भात, सॉरी, भाकर, भाजी काय असेल ते. चलो मंडळी, तुम्हाला शेअर करतो, दाखवतो मी कसं काय या सकाळी ब्रेकफास्ट करायला, नाश्ता करायला. हे बघा, आपला नाश्ता हेवी भाकर घेतले आणि मस्त नाणे मुगांचे आहे ना, मूग आहेत ना, हे मूग आहेत आणि नाणे फरसाण दिलं थोडंसं खायला. मस्त मस्त. चला, हॅशटॅग हॅशटॅग घरगुती. चलो मंडळी, या खायला. चलो, खाऊन घेतो पटापटा, पकी भूक लागली, परत जायची मला शॉपमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नंतर आपण गेल्यावर भेटू तिकडे. मंडळी, welcome to Sachin Creation and Sachin Photo Studio. चला मंडळी, आता आपल्या आलो शॉपमध्ये. राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. चलो, एनिवे, चला मंडळी, आता चालू जस्ट मी आता. महाराज या, हे महाराज आलेत, हे महाराज आलेत भेटायला आपल्याला. Wait one second. Five zoom, where is five zoom? Yes, Maharaj, शिवसेनेचे महाराज आहेत हा काय. एनिवे, चलो मंडळी, आपला आता झाले शॉपमध्ये. सो तुम्ही माझा लुक बघू शकता आजचा. पाणी लागेल ना, घे जार लागेल. So today's Saturday special, I wear black shirt, black jeans and black sandals and black watch and also I am black. Never mind, काला आहे पण दिलवाला आहे. सो चलो मंडळी, today's Saturday special, that's why I black dress wear. Anyway, चलो मंडळी, आता आलेत कस्टमर आलेत, पटकन घेतो उरकून.
आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. रामकृष्ण हरी.
बाबा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. चला या, आपला पाणी पण आलंय, जार पण आलाय. आले आलं, चला पटापट घेऊ करून. चलो मंडळी, थोड्या वेळात तुम्हाला भेटतो मी. सगळं पटापट उरकतो आपलं, नंतर भेटतो. बाय बाय तोपर्यंत. हाय मंडळी, तर बघू शकता आपले महाराज आले आपल्याला भेटायला. बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणता बाकी, काय झालंय?
बाकी मजा चाललंय.
आता आपल्याला दिंडीला जायचे ना?
हो.
आता कधी दिंडी कधी निघणार आहे आपली?
हा, वीस तारखेला.
वीस तारखेला ना?
हां.
म्हणजे मंगळवारी वीस तारखेला निघायची आपली दिंडी.
हां, आणि बुधवारी बुधवारी जाणार आम्ही.
जाणार ना? चलो रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
मी पण येणार आहे का?
या ना.
चालेल चालेल, ठीक आहे. चलो मंडळी, असेच आपल्याला महाराज आपल्याला इथे भेटायला येतात. वारकरी मंडळी, तर मी आता त्यांच्यामध्येच असतो मी, त्यामुळे ते मला सर्व भेटायला येतात. इकडे आले मार्केटमध्ये तर मला नक्कीच भेटायला येतात ते बाबा. चलो. हाय गाईस, तर अजून एक आपले महाराज, आपली बुवा आता मला भेटायला आलेत आपल्या इथे शॉपमध्येच. तर ते हँडल घेऊन आलेत. तर ते आपल्याला पण जायचे एकादशीला. कुठे जायचे एकादशीला? तर बाबा कधी जायचे आपल्या एकादशीला? जायचे कधी एकादशीला?
दशमीलाच.
निघायचे कधी इथून?
आ दशमीलाच.
निघायचे काय? नाही नाही, दशमी म्हणजे कधी निघायचे म्हणजे थोडक्यात दाखवा मला.
हा, ती तारीख किती?
मला दाखवला ना तुम्ही, तर काढत नाही बाहेर. तर मंडळी बघू शकता. सांगा कसं काय आपल्या पब्लिकला सांगा. अभ्यास करतात बाबा.
सत्तावीसला.
सत्तावीसला तिथे पोहोचू आपण ना? अठराला का एकोणीसला?
अठ्ठावीसला एकादशी आळंदीला.
कुठे तिथे का? अच्छा, मग चालेल.
एकोणतीसला काळा.
मी कधी येऊ मग?
दशमीला.
म्हणजे कधी येणार तिथे मी?
हा, बुधवार या गुरुवार.
बुधवार गुरुवार तिथे येऊ का मी? मला काय पायी दिंडीला जमणार नाही शॉप मुलं, आपल्या ऑफिस मुलं. तर मी काय करेल, डायरेक्ट मग तिकडे येईल ना, तो वस्तीला येईल तिकडे.
संध्याकाळी वस्तीला ये.
हां
म्हणजे संध्याकाळी, सकाळी उद्या दश एकादशीला नऊची दिंडी तुला मिळते.
हां मिळेल ना?
मग
मस्त ना. आपण मागे गेलो बघा, आपण आपण कुठे होतो? आळंदीलाच ना, तिथेच ना?
ती आळंदीला ती आपण पूजा केली म्हणजे सप्ताह होता, पण ह्यो सोहळा लाखो वारी.
हां, सप्ताह होता मोठं. काय म्हणता?
हा, तुझ्या हाताशी मी जर सुटलो मग गेलो म्हणून समजायचा.
बापरे, एवढा मोठा आहे? हा, काय म्हणता, एवढा मोठा?
हा,
म्हणजे आपण गेलो बघा तिथेच जायचे राहायचे आपल्याला का?
नाही, आता धर्मशाळा वेगळी.
मग कसं का?
वाटला तर पत्ता की नाही, ही तुझ्याजवळ ठेव.
अच्छा, नाही नाही नाही, आहे ना, आले मला पण हे दिले महाराज पाठवून दिले मग.
आले ना, नगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेत
हां, अच्छा, मोठा सोहळा असतो का? काय म्हणता?
गोष्ट काढू आवड महाराष्ट्राचा आळंदी हे एकादशी
तरी पण हां, काय म्हणता, एवढी पब्लिक असेल तरी लाखोवर असेल ना
लाख येड्या दहा लाखाच्या पुढं.
एवढी पब्लिक?
तू बघ फक्त,
ओ my God, बापरे, नाही माहिती आपल्याला एवढं काय.
तू जाऊन बघ, तुला असा का असा.
हा ना, हा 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 <laughs> शपथ.
हा हा, आपल्या वारीला दोन्ही बाजूने दोर लावतात.
हां, आपण आपली मागच्या वेळेची the the मस्त होती ना ती. आपलं यूट्यूबला आहे मंडळी, बघू शकता, यूट्यूब चॅनल आहे आपलं.
आणि ती कशी ती सप्त्याची होती आपला सप हा, आता ह्यो आऊल महाराष्ट्राचा आहे.
हां, सप्ताह होता फक्त आपला आपला तात्पुर म्हणजे आपल्या पुरता सप्ताह होता आपण. आणि ऑल महाराष्ट्रामध्ये सप्ताह आहे काय म्हणजे?
कार्तिकी एकादशी ना?
कार्तिकी.
कार्तिकी एकादशी ना? अरे बापरे, नाही नाही नाही, नक्कीच आपल्याला जावं लागेल.
यो सोहळा बघ फक्त.
काय म्हणता?
पुढल्या वर्षी म्हणशील मी दोन दिवस अगोदर जाईल.
हा ना, नाही बाबा, पायदिंडीला यायला काय प्रॉब्लेम नाही मला, पण अं, दुकान बंद करून किंवा मस- धंदा आहे ना आपला, बरोबर ना?
दुकान बंद.
सध्या गडबड चालू आहे आमच्या, आता सीझन पण चालू आहे, कामं असतात ना, त्यामुळे पॉसिबल होणारच नाही मला. पण मी आदल्या दिवशी येईल गाडी घेऊन आपली, तिथे पोहोचेल मी.
मजा मजा.
हा, तिथे आपले दोन माणसं आहेत तिथे सध्या, आता काम चालू आहे त्यांचं तिकडे आमचं अं, आळंदीमध्येच काम चालू आहे, धर्मशाळेचं काम चालू आहे ना, ते वेल्डिंगचं काम चालू आहे ना, तर <clears throat> ती पोर तिथं आपली तिथली आपल्या दुकानामधली पोरं तिथं असतात दोन, ते गेल्या तिकडे कामासाठी, बोल जाऊ दे जा बोलो मग.
हा हो का? हा सोहळा वाईट बा.
असं काय म्हणता? बापरे, नाही नाही बाबा, नक्कीच जाऊ आपण हा का.
अरे भजनं भजनं रात्रभर जसा तू फिरशील तशी तशी भजना अख्ख्या आळंदीमध्ये इंद्रायणीच्या काठी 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 तमाम.
हा, अख्ख्या आळंदीमध्ये. तुम्ही किती वेळा गेले आतापर्यंत?
माझी का?
हा
अरे आता बेचाळीस वर्ष झाली माल घातलेली आणि दहा अकरा वर्षापासून वारी मी करतोय.
हा, एवढं वर्ष आले?
हा, सुरुवात राहण्याची जाईल, सुरुवात मी केली, पण तिथं काही कारणास्तव मी ती सोडली.
बापरे. राणे महाराज आपले. अच्छा, बरोबर आहे, बरोबर. हां हां
भरत महाराजांच्याकडे गेलो, ते पण काही कारणास्तव सोडली आणि आता भरतकडे जॉईन झालो.
हां, आपले कैलास महाराज भोईर यांच्याकडे. उत्तम, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे त्यांनी पेन्सिल चालू केलं ह्या हेतूने नाही, मनाने कैलास कसा आहे हे ओळखून मी प्रवेश केला.
नाही नाही, बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
मला त्या पेन्सिलची घेणं नाही.
हम्म, नाही ना, बरोबर आहे.
<laughs>
नाही बाबा, पण महाराज आपल्या किती लोकांचा फायदा केला आतापर्यंत?
काय बोलून फायदा आहे म्हणून सहाशे साडेसहाशे माणूस पायवारीला असतो
हा, <clears throat> सहाशे साडेसहाशे आपल्या इथं आपल्या दिंडीला.
आपला परिसरातून, आणि वरती जमतात ती अलग, पण घाटाला सहाशे ते साडेसहाशे असतो.
हो ना, बापरे, ती वेगळी. हा ना, नाही तर काय करेल माहिती आहे का मी, एक दिवस ना दोन दिवस आधीच येईल तिकडे, म्हणजे आपण अं, माझी गाडी.
सांगू तुला, याचा तर मग देऊळ आहे, देऊळ आहे वस्ती.
हा, देऊला ना, देऊला वस्ती असते का आपली? हा ना,
तिथून दुपारी भोजन चिखलीला, म्हणजे आळंदी आणि देहूच्या मधल्या भागात, मग जेवण करायचा आणि पाचला आळंदी टच.
हा हा हा, काय म्हणता? अरे वा, चांगलं चांगलं, चला, पण मजा येईल ना आयुष्यात.
तू फक्त ये मग बघ
हा ना, हा शपथ. चालेल चला.
कोण गप म्हणून.
हा, नाही का?
आणि महाराजांची बहीण आहे ना महा वाईट, कडक बोलायला.
हा, अच्छा, हा
अरे जेव्हा ती मुकी होईल तेव्हा ती बाजूला.
हा हा ना, बापरे.
लय वाईट बाई बाबा ती.
नाही ना, जाऊ ना आपण, करू ना.
अरे कडक बोलायला एकशे एक गाणार रे रे.
हा ना, नाही ना, आपल्या दिंडीला माणसं भारीच आणि ती सगळीच ना. आता मी पण येतो ना, दोन वर्ष आले आपल्या वर्ष आलं तर अं, सगळी माणसं म्हणजे आता मला पण चांगली ओळखतात.
नाही गोष्ट काढू नको त्या लोकांची.
हा ना, सगळं जमतं मग, मस्त माणसं सगळी.
आणि तिथं तू पुढं का आलास, माऊली चला.
हा, नाही ना, चला माऊली चला.
म्हातारा जरी असला तरी पोर नाही म्हणायचा.
हा माऊली. हा, नाही चांगली गोष्ट आहे.
चला मंडळी, तर हा चला, नक्की नक्कीच येऊ.
ये म्हणजे ते हा मग बघ पुढल्या वर्षी तू म्हणशील त्याला लवकर.
तर मंडळी <laughs> नक्की नक्कीच. सर मंडळी, तुम्ही बघितलं असेल त्या बाबांनी पूर्ण स्टोरी सांगली आपल्या वारीबद्दलची, कसं कसं असणार आहे, कसं असतं. तर मी पण नक्कीच प्रयत्न करणार जायचं वारीला. बघू आता विठ्ठलाच्या काय मनात आहे, पण नक्कीच प्रयत्न करणार मी जाऊ, थोडा अनुभव घेऊ आपण त्या वारीचा. चलो चला मंडळी, आता सकाळचे दहा अकरा वाजले, दहा साडे दहा झालेत. तर पटापट आपली जी पेंडिंग काम आहे ते कामं करून घेतो आणि नंतर आपण भेटू. तोपर्यंत बाय बाय. बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
बाबा या, काय म्हणता बाकी?
काय नाही, कोण नाही का आलं इकडे?
कोणच ना अजून आला आपले लहू बाजू लहू अजून आले नाही.
हा, येणारच का?
या ना, बसा ना. काय म्हणता मग, कुठे चालला हो?
काय नाही, इकडेच.
इकडे झालं काय?
हा.
हे आलेत बघा नेरलचे महाराज.
ते महाराज आला ना, नेरळला गेलत ना.
हा काय?
हे महाराज नाही आलं, महाराज माहिती आहे नेरळचे आलं.
हा बुवा कुठे आहेत आपले लहू बुवा?
लो बुवा, हे काल दिसला होता, आज नाही दिसला.
हा अच्छा, असं आहे काय?
दिंडी कधी निघणार?
अठराला निघायचे, एक नाही एकवीसला निघायचे ना महाराज? कधी निघायचे?
एकोणीसला खांडसवरून आणि नेरळवरून वीसला.
हा एकोणीसला खांडेसरून निघायचे, असं आहे.
अगदी मतदानाचा काय टेन्शन नाही.
हा
का?
मतदान आपला टेम्पोमध्ये भरून जाऊन मतदान करून यायचा.
हा
महेंद्र शेटला यांना भरपूर मतांनी विजय करायचा, हीच आमची मागणी आहे.
अच्छा, बरोबर आहे.
असं आहे.
हा <laughs> नक्कीच नक्कीच. तर चला,
ही दिंडी इथं येईल ना?
हा इथे पण दिंडी.
नाही, आपल्या बद्यांची इथं.
इथं आपल्या शेटच्या इथं जेवायला येईल ना,
बदे बदे येई आमचा तो.
याई का?
हा हा.
चला मंडळी, इथं चालू आहे आमचं, बघू कसं काय काम पण चालू आहे. पटापटा काम उरकून घेतो मी.
घ्या घ्या.
चला भेटू आपण. हाय गाईज, तर चलो आता वाजले किती वाजले आता? तर आता दुपारचे सव्वा दोन वाजले, दोन वाजून पंधरा मिनिटं झालेत. आणि मी आता चाललो नेरळला, थोडंसं काम आहे माझं, ते करतो आणि येतो. तर शॉप बंद करतो आणि भाऊ आपला पाठीमागे प्रिंटिंगचं पण काम चालू आहे आणि अक्षय वगैरे सर्व पोरं आपली ऑर्डरला गेलेत. आज आपल्या लग्नांच्या हळदीच्या दोन ऑर्डर आहेत आपल्या. तर मी शॉपमध्ये असतो, आज पोरं गेलेत आपल्या ऑर्डरला. तर चलो मंडळी, आता नेरळला जाऊन पटापट येतो. आणि आता मला जोड आहे, तुम्हाला दाखवतोच मी. ब्लॅक चष्मा पण ब्लॅक आहे, ही चावी पण ब्लॅक आहे, टी शर्ट पण ब्लॅक आहे, पॅन्ट पण ब्लॅक आहे आणि सँडल पण ब्लॅक आहे. मी स्वतः पण काला आहे. सकाळी आपलं बोलणं झालं होतं, परत रिमाइंड केलं. सो चलो, आपला हा मित्र होता. आहे का रे? बस बस, हे मारवाडीच आहे, हे गुजराती मारवाडीचे आहे काय? चलो आता याला जोड घेऊन जातो मी, मस्त एन्जॉय करू आपण. थोडंसं काम आहे आपलं, उरकून घेऊ आणि निघू. आणि आज आता गाडी घेऊन चाललो आपली, मी ही गाडी घेऊन चाललोय, बघू शकता मी, सॉरी बघू शकता तुम्ही, बुलेट आहे आपल्याकडे आता. सकाळी वेगळी गाडी होती, आता बुलेट येत आपल्याकडे. चला पटापटा मंडळी जाऊ ना तुम्ही, काम करून उरकून घेतो. चलो तोपर्यंत बाय बाय. तर आता आलो होतो, आमचं काम झालेलं आहे, उरकलं आहे काम. आणि आता आम्ही आलो नाश्ता करायला. नाश्ता म्हणजे थोडंसं लाईट लाईट. तर ऑर्डर दिली आता, अं, दोन पावभाजी दिलेत आणि एक शेजवान राईस दिलाय. थोडी भूक लागले, पुढच्या पुढे खाऊन घेऊ पहिले. आणि पारस पण आहे. आणि पारसचं काय दाढ का त्याची दाढ काढली ना तुझी, तो काय त्यामुळे जास्त काय खात नाही स्पायसी वगैरे काय, थोडंसं लाईट लाईट खायचं म्हणतो दादा म्हणतो.
दार काढले.
बोलो चल बोललो तसं नवीनच हॉटेल इथं थोडं ट्राय करू बोललो काय रे आपण मग कसं काय कसं काय.
बरोबर आहे.
चला मंडळी बघू आता कसं काय ऑर्डर कसं दिली आता ऑर्डर दोन यांचं. पहिले भूक लागली पहिले खाऊ द्या मला. स्पायसी स्पायसी मस्त ऑर्डर मागवलेली पहिली आपली आलो भाई. मस्त जोड घ्या का, जर पाव लागते एक्स्ट्रा पाव घे किती पण. हा आजार आहे रे भाई माझा भाऊ, आजार आहे आपला.
दाढ काढले ना अजून.
दाढ काढले ना, त्रास होतो ना का
मग.
मग काय यार. ठीक आहे चल घे खाऊन थोडं थोडं आता काय मागव दुसरं अजून काय. चला मंडळी खाऊन घेतो बाडा बाडा. Bye bye. Hi guys, तर आता मी आलो आपल्या साईबाबांच्या मंदिरामध्ये. उकरुल येथील आपलं साईबाबांचं मंदिर आहे, तिथे आलो आता. तुम्हाला दाखवतोच. चलो या साईडला आलो म्हणजे आता जाऊ दे आपल्या मंदिरात बाबांचं दर्शन घ्यायला. चला बोला ओम साईराम. बघू शकता मंदिर आपलं बाबांचं. चला दोन दिवसांनी एक माझं एक काम आहे ते पण होणार आहे. बाबांकडे प्रार्थना करतो जर चांगलं असेल माझ्यासाठी तर नक्की नक्कीच सक्सेस होणार, अदरवाईज जाणारच आहे. चलो काय हरकत नाही, आपण पहिले बाबांचं दर्शन घेऊ आपण पहिले. Bye bye. बाबांचं दर्शन वगैरे घेतलं मस्त, खूप छान वाटलं असंच. तर एक मागणं होतं माझं बाबांकडे, तर बोललो मी जर माझ्यासाठी चांगला असेल तर नक्कीच होणार, अदरवाईज नाही. चलो थोडं बसलं, थोडंसं मस्त शांत शांत वाटतं तसे. खूप दिवसातून आला तिथे शिर्डीला. मी एक वर्ष झालं गेलो नाही शिर्डीला, एक ते दीड वर्ष झालं शिर्डीला गेलो नाही, काही कारणास्तव नाही जाऊ शकलो. समजेल तुम्हाला नंतर मी, मोठा ट्विस्ट आहे त्या त्याच्यासाठी. तर बघू आता साईबाबा कधी त्यांचा बुलावा येतो मला आणि मी कधी जाणार आहे. तोपर्यंत लांबूनच नमस्कार, म्हणजे इथूनच नमस्कार करतो मी. चलो पारस बाईने पण दर्शन घेतलं आहे सगळं बॉकर. हां मस्त मंदिर आहे आपली तशी. आपला हा जगातील पहिला फर्स्ट मंदिर आहे, म्हणजे साईबाबा हयात होते तेव्हापासून हा मंदिर आहे. हां माझा याच्यावर ब्लॉग आहे आपल्या ह्या व्हिडिओ ह्या इथला, नक्कीच बघा आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही. चलो मंडळी निघू आता आपण वे टू पेविलियन. चलो शॉपमध्ये जाऊ आता आपण आपण डायरेक्ट. चलो बाय बाय. त्याला फोन करून त्याला मग तो जेवायला गेलाय का? अच्छा त्याला करतो कॉल मी त्याला. कधी आताच गेला का जेवायला? किती वेळ लागेल यायला? वेळ लागेल का? त्याला कॉल करून चालतो मी त्यांना फोन करतो ना मी, तोपर्यंत पॅकिंग करून ठेवा. बघ बाई तुझ्या फ्रेम येते का? दाखव आपल्या पब्लिकला.
हा आलो शॉपमध्ये आलो. हॅलो, हा तू येतोय का? हा हॅलो, येतोय का शॉपमध्ये? येणार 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 आहे का तू? हा हो, रेडी इथून चालत जातो, पेमेंट इथून जातो मग. हं, ठीक आहे, ओके ओके ठीक आहे. काय काय काय? हां हां ओके ओके हां केलं असेल. नाही ना, तीन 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 आठ बार गेलं त्यामध्ये, चार चौथी कुठे? हां हे बघा, हे बघा, हो हे बघा, हे पण आहे, हे पण आहे. हा आहे, कट आहे, कट आहे बघा, हे बघा, हे पण झालं त्यांची. याला मारा फ्रेम मारे. हां ठीक आहे ठीक आहे, ते पण करून घ्या. ठीक आहे, तोपर्यंत आम्ही नाश्ता करतो का आम्ही? ओके
याला कसली फ्रेम लावायची?
याला लावा चांगली मस्त पद्धतशीर वाली गोल्डन, आपली गोल्डन नाही सॉरी, चांगली कॅडबरी वगैरे चांगली फॅन्सी पट्टी मारून ठेवा. मी येतो लगेच. हाय गाईज, तर तुम्ही बघू शकता एक पार्सल आलेलं आहे आपल्याला. आता बघूया आपण आपण अनबॉक्सिंग करून काय ते. मला काय माहिती नाही आहे, मी नाही मागवलेलं, डायरेक्ट ते येऊन कोणतरी ठेवून गेलेलं आहे पार्सल. आता आपण बघू आता कसं काय नक्की काय आहे याच्यामध्ये पार्सलमध्ये. चलो बघूया आपण. अजून तर परत मला काय आयडिया नक्की काय ते बघू आपण, अनबॉक्सिंग करूनच बघू आपण. एक मिनिट वेट. तर रे बाबा इकडे बघा काय निघालं, इंकच मागवलेली आहे. मी म्हणतो काय दुसरं काय बोललो काय, येलो इंक संपलेली ती मागवलेली. तर बालाने मागवलं होतं पार्सल, बाळा गेला ऑर्डरला, ते मुलं मला काय समजलंच नाही नक्की काय आहे ना कोणाचं पार्सल आहे. चलो एनिवे काही हरकत नाही आहे. आता प्रिंटरमध्ये इंक पण टाकावं लागेल, टाकून घेऊ आपण. चलो मंडळी, आता जस्ट घरी आलो आहे. आपल्याला आणले भाजी, आणले मेथीची भाजी आणले खायला. तर काजल निवडते, काजल मस्त मेथीची भाजी हॅशटॅग चांगली. नाणी पण कांदा वगैरे कापते. चला मस्त आपली आवडती भाजी आज मेथीची भाजी करणार आपण आणि खाणार. फ्रेश झालोय आणि पटकन थोडी भूक लागली म्हणजे नाश्ता करून घेतो आता पटापट. मी तुम्हाला दाखवतो बघा मी नाश्ता माझा. या मंडळी नाश्ता करायला पण. तर बघू शकता मस्त दोन प्रकारचे चिवडे आहेत, फरसाण आहे म्हणजे, आणि शंकरपाळ्या आहेत मस्त साजूक तुपातल्या, आणि चणे हॅशटॅग. चलो पटापट घेतो खाऊन मस्त, नंतर परत जेवायचं मला. आणि भाकर टाका मला, हा भाकर टाक मला, तांदळाची भाकर दे मलाच भाजीशी मस्त. चलो मंडळी खाऊन घेतो. पप्पा बसले बाजूलाच तिथं. काय म्हणता पप्पा? पप्पा दिवसभर मोबाईलमध्ये आबा, अख्खा दिवसभर. हा पप्पा ना ना नाही अख्खा दिवस ना मोबाईलमध्ये पप्पा. पप्पाला तो मोठा मोबाईल तिथे घेऊन काय आणून तो तो झेड फोडला ना काय माहिती आहे का तो दोन लाखाचा नाही दहा किती
मोठा पॅड
तो बाप्पा माहिती ना तो फोल्ड तो फोल्ड होतो मग घेऊ का बाप्पा तुम्हाला?
नको.
बोला. टॅब नको. टॅब बाप्पा कुठे नेतील बाजारात? कुठं क- जायचं असेल कर्जतला वगैरे बाहेर जायला. पप्पा आपण तो मोबाईलच घेऊ का तुम्हाला? तो जेड फोल्डचा, तो फोल्डचा होता ना तो झेड फोल्ड सॅमसंग, हा माहिती ना तो?
फोल्डिंग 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 ना.
हा फोल्डिंगचा तोच घेऊ काय राणी? की नाही चालेल ना?
एक नको ना दोन नको.
एक नको दोन नको, दिवसभर आपला आहेत. हा राणी, दिवसभर बसतील बाप्पा अख्खा दिवसभर. चला मंडळी, थोडीशी आता मजाक मस्ती करतो, खाऊन घेतो काहीतरी, भेटू नंतर. चलो पब्लिक, चला जेवायला. आता वाजलेत साडेसात झालेत, पावणे आठ झालेत, तर पटापट जेवण घेऊ. जोराची भूक लागली. नाश्ता झालेला आहे. भजी कुठे?
अजून चार्जिंग नाही.
कर जा ना, मी थोडं थांबवतो जेवण थोडंसं मग. अरे मस्त, मी पाहिलेलं ना बाबा भजी काढताना. तू स्टॉप का केली, बंद का केलं? जा लवकर. काजल मस्त आज भजी करते आपली. उठ चल लवकर, फास्ट जा. तोपर्यंत पब्लिकला आपलं दाखवतो जेवण माझं आजचा मेनू.
ज्याच्यावर प्रेम करतात त्याच्यावर हेट करणारी लोक पण असतात.
एक सेकंद होल्ड.
मी पुढची कमेंट वाचतो साहेब. नको नको राहू दे.
हो मंडळी, चला तोपर्यंत आपला मेनू बघू शकता. मस्त तांदळाची भाकर आहे, चणाडाळ केली आज, सॅटर्डे आहे म्हणून. आणि आता मेथीची भाजी केली, लगेच दहा मिनिटात झाली. कांदा आहे आणि डाळ आहे आणि भजी पण काढते काजल. काजल भजी करते आता, तोपर्यंत वेट करतो मी, तोपर्यंत भजी होते. हॅशटॅग हॅशटॅग घरगुती. चलो बाय बाय, घेतो जेवण पटापट, नंतर मिळू, भेटू आपण. चला दोन भाकरी खाल्ल्यात, आता थोडासा राईस घेतोय. दोन भाकरी फिनिश केल्यात, तर राईस खाऊ थोडंसं. मस्त आलं जेवणाचं. हॅशटॅग.